सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
राजमाता अहिल्यादेवी जयंतीनिमित्त दुचाकी, चारचाकी भव्य वाहन रॅली. पैठण येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 299व्या जयंतीनिमित्त भव्य दुचाकी व चारचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती येथून रॅलीला सुरुवात झाली. खंडेराय मंदिरात दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू शिरोमणी महाराणा प्रताप व छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत शहागड फाट्यावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रॅलीमध्ये 107 दुचाकी व 17 चारचाकी धारक सहभागी झाले होते. राजमाता अहिल्यादेवी यांचा विजय असो, येळकोट येळकोट जय मल्हार, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समितीचे अध्यक्ष आदित्य आदमाने यांनी मान्यवरांचे स्वागत केले. प्राध्यापक संतोष तांबे यांनी अहिल्यादेवी यांच्या ऐतिहासिक कार्याला उजाळा देताना एकीकडे काळानुरूप खूप बदल होत चालला आहे, आपण गुलामीकडे पुन्हा जाऊ नये म्हणून राजमाता अहिल्यादेवी यांचे विचार आत्मसात करून व कृतीत आणून ते विचार खऱ्या अर्थाने आपण जगले पाहिजे. धर्म, जात, पंथ या पलीकडे समाजकार्य करून राजमाता अहिल्यादेवी यांनी खूप मोठे उदाहरण समाजापुढे ठेवले आहे, असे ते म्हणाले. पेशव्यांनी 50,000 सैन्य घेऊन इंदोरवर चढाई केली व अहिल्यादेवी यांना पेशवाईत सामील होण्याची अट घातली. परंतु राजमाता अहिल्यादेवी यांनी आपल्या राजकीय डिप्लोमसीच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर पेशव्यांना सैन्य माघारी घ्यायला लावले. सामर्थ्य आहे म्हणून विनाकारण शक्ती खर्च न करता बुद्धिमत्तेचा वापर कसा करावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या राजमाता अहिल्यादेवी होय. यावेळी धोंडीराम वाघे, डॉक्टर पंडित किल्लारीकर, अरुणकुमार बल्लाळ, साईनाथ सोलाट, बालाजी नलभे, साईनाथ होरकटे, बंडू महाराज गाडे, मिठ्ठू नन्नावरे, सोमनाथ नजन, आप्पासाहेब वीर, विशाल वाकचौरे, आप्पासाहेब सोलाट, डॉक्टर धनंजय अर्जुन, डॉक्टर पांडुरंग मोरे, गणेश वाघमोडे, महेश गाडे, ॲडव्होकेट बद्रीनाथ चोरमारे, अरुण बल्लाळ, सुनील वीर, दीपक वीर, दत्तात्रय म्हस्के, महादेव खंडागळे, बापूसाहेब वीर, एकनाथ मिसाळ, वसंत चोरमले, संतोष सरोदे, लक्ष्मण गलांडे, काकासाहेब भावले, धनाजी सूर्यवंशी, गोविंद तुर्नर, विष्णू सुडके, बाळासाहेब गाडे, रामेश्वर पाचे, शिवाजी सरगर, जगदीश वीर, दामोदर गांगले, लालू वीर, तुषार मिसाळ, संकेत मिसाळ, आदेश गांगले, सोमनाथ वीर, सिद्धार्थ बागुल आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामसेवक पतसंस्थेचे माजी चेअरमन जिजाभाऊ मिसाळ यांनी सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन केले. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश चिकची, पैठण.
राजमाता, राष्ट्रमाता, सम्राज्ञी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. या निमित्ताने राजमातेच्या कार्यावर प्रकाश झोत टाकण्यासाठी, त्या निमित्ताने त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन नव्या पिढीनं समाजामध्ये कसं वागावं या अनुषंगाने या जयंत्या पुण्यतिथी आपण सगळ्या साजरा करत असतो. त्या निमित्ताने अगोदर सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज जिथे सामाजिक सलोखा बिघडत चाललेला आहे, अशा काळामध्ये राजमातेनं सामाजिक सलोखा हा जपून ठेवलेला आहे. ज्या राज्यघटनेच्या आधारावर आज आपण भारतामध्ये सन्मानानं, अभिमानानं आणि स्वाभिमानाने जगतो, ती राज्यघटना प्रत्यक्ष अस्तित्वात आणण्यासाठी राजमातेच्या महेश्वर असेल, इंदोर असेल, या राज्यांचं फार मोठं महत्त्व आहे. भारताचा इतिहासच जर आपण पाहिला तर तो शिल्पांचा इतिहास आहे, शिलालेखांचा इतिहास आहे, हा गडकिल्ल्यांचा इतिहास आहे, दुर्गांचा इतिहास आहे, महापुरुषांचा इतिहास आहे. या सगळ्या गडकिल्ल्यांना असेल आणि मोठमोठ्या पवित्र धर्मस्थळांना असेल, वेगवेगळ्या पाणवठ्यांचे स्थळ असतील, यांचं जीर्णोद्धार आणि पुनर्निर्माण करण्याचं काम राजमातेने केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला पाणी मिळावं. आपण महाराष्ट्राच्या त्या कन्या आहेत, पण त्यांचं सासर जे आहे ते महेश्वर, इंदोर या दोन्ही ठिकाणी त्यांचं फार मोठमोठे राजवाडे आहे. केवळ आपल्याकडे शक्ती म्हणून आपण एकमेकांच्या अंगावर भिडतो. आज समाजामध्ये असं आहे की ज्या गावामध्ये जो समाज जास्त असतो तो दुसऱ्या अल्पसंख्याक समाजावर अन्याय करायचे प्रयत्न करतो. राजकीय सत्ता, राजकीय पोळी भाजण्यासाठी तत्कालीन राजकीय नेते अत्यंत छोटीशी वृत्ती ठेवतात. त्या तुलनेने जेव्हा आपण राजमातेच्या राज्याकडे जातो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की एखादी राजकीय डिप्लोमसी कशी असते. पेशव्यांनी, राघोबा पेशव्यांनी 50,000चं सैन्य अहिल्यादेवींच्या इंदोरवर चढाई करण्यासाठी पाठवलं. पूर्ण बाजूनं इंदोरला घेरलं. आता 50,000चा फौज म्हणजे काही छोटी फौज नाही. आणि त्यावेळेस इंदोरकडे इतकं सैन्य नव्हतं की जितकं पेशव्यांकडे होतं. आणि पेशव्यांनी खलिता पाठवला की एक तर आमच्यात सहभागी व्हा, सरेंडर व्हा आणि पेशवाईमध्ये सामील व्हा, होळकरांची सत्ता बंद करा. आणि फक्त महिला सरदार अहिल्याबाई होळकर, त्यांना वाटलं महिला म्हटल्यावर काय एका दिवसात तर सरेंडर होईल. पण अहिल्याबाई किती बुद्धिवान होत्या आणि मल्हाररावांनी अगदी सुरुवातीपासून त्यांना राजदरबारामध्ये बसवणं असेल, राज न्याय निवाडे करायचं शिकवलं असेल, ही इतक्या महत्वाच्या गोष्टी शिकवलेल्या होत्या. ज्या काळामध्ये महिलेला संधी नव्हती त्या काळामध्ये होळकर घराणं किती प्रगत होतं त्याचं ते लक्षण की आपल्या महिलेला राजदरबारामध्ये बसून न्यायनिवाडे शिकवणं ही फार महत्वाची गोष्ट होती. म्हणजे ज्या काळामध्ये जिजाऊ शिकल्या आणि त्यानंतर अहिल्याबाईच होत्या की ज्यांनी हे सगळे न्यायनिवाडे स्वतः निर्माण केले, सोडले. त्यांनी पत्र पाठवलं, मोठा खलिताच तयार केला आणि खलित्यामध्ये लिहिलं की माझ्याकडे काही पुरुष सैन्य जास्त नाही, माझ्याकडे महिला सैन्य. तुमचं 50,000 सैन्य आहे हरकत नाही, पण सगळं पुरुष सैन्य. माझ्या महिला ह्या रणरागिणी आहेत, जीवाच्या आकांताने लढतील, जिंकल्या तर तुमची नामुष्की होईल आणि हरल्या तरी लोक तुम्हाला नाव ठेवतील की तुम्ही महिला सैन्याबरोबर लढलात का, ही तुमची मर्दानगी आहे का? असं पत्र वाचल्यानंतर पेशवा विचारात पडला की अरे हे तर गंभीर झालं गोष्ट. आणि त्यांनी त्याच ठिकाणी त्यांना माफीनामा टाकून सैन्य बाजूला काढलं. याला म्हणतात राजकीय डिप्लोमेसी. विनाकारण शक्ती म्हणून खर्च नाही करायची, तर बुद्धीचा वापर करून योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या पाहिजेत. आणि त्यांनी केलं.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.